जय शिवराय. कन्नड सोयगावच्या प्रत्येक मतदाराचे ज्यांनी मला मतदान केले, मी नतमस्तक होऊन आभार मानतो, कारण की तुम्ही जे मतदान केले ते प्रामाणिकतेने आणि इमानदारीने केलेलं आहे. इतका प्रचंड फोर्स होता पैशाचा, पक्षाचा, तरी सुद्धा तुम्ही बदला नाही, तुम्ही मला मतदान केलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मौल्यवान आहात तुम्ही माझ्यासाठी आणि म्हणूनच मी उद्यापासून 25 तारखेपासून आपल्या भेटीसाठी येत आहे. प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये मुक्कामी दौरे माझे आहेत. प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला भेटण्याचा माझा प्रयत्न आहे. उद्या 25 तारखेपासून गोंदेगाव सोयगाव परिसरातलं पहिलं माझं जिल्हा परिषद सर्कल आहे. तदनंतर करंजखेड, चिंचोली आणि पुढे तशा पद्धतीने मी चालत जाईन. आपणास मुळातच धन्यवाद देण्यासाठीचीच ही भेट आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हे सांगण्यासाठी सुद्धा मी येणार आहे की आपण काळजी करू नका. जरी मी पराभूत झालो असेल तरी अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी सज्ज आहे. आणि त्याचबरोबर मी आत्ताच एक पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी व्यक्त झालोय की MIDC, त्याच्यामध्ये स्थानिक मुलांना नोकऱ्या, स्थानिक लोकांना त्याच्यामध्ये भरती, त्याचबरोबर सडपड, पीक विमा आणि मतदारसंघाच्या रस्त्यांचे प्रश्न, हे जे चार आपल्या मागण्या होत्या त्या मागण्या नवीन आमदारांनी पूर्ण कराव्यात. आणि त्यांचं आता राज्यात सरकार आहे, त्यांनी जर मागण्या पूर्ण केल्या आणि व्यवस्थितशीररित्या सगळं पार पडलं तर निश्चितच त्यांना चांगलेच दिवस पुढेही येतील, इतकं उदार मत मी माझं व्यक्त केलंय. इथपर्यंत पत्रकार परिषदेत सांगितलंय की मी नष्ट झालो तरी चालेल, पण माझ्या लोकांची कामं झाली पाहिजेत, कारण लोकांनी त्या अपेक्षेपायी माझं काम केलेलं आहे निवडणुकीमध्ये, म्हणून माझ्यापेक्षा त्या अपेक्षांची पूर्तता होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची प्रांजळ आणि पवित्र भूमिका मी मांडलेली आहे. म्हणून निश्चितच नवीन आमदार सुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये करतील असा माझा अंदाज आहे. आणि त्यांना पत्रकार परिषदेमध्ये असंही मी सांगितलंय की जसं माझ्याबरोबर घडलं की माझ्याच घरात बॉम्ब तयार झाला, तसं त्यांच्या घरात सुद्धा एक बॉम्ब आता तयार होतोय. म्हणून त्यांनी अधिकची काळजी घ्यावी आणि त्यांनी सुद्धा त्यांचं काम चांगल्या गतीने लवकरात लवकर पार पाडावं, नाही तर 2.5 वर्षात पुन्हा एकदा कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुका लागायला नको म्हणजे झालं, हे सुद्धा मी व्यक्त केलेलं आहे. कारण जसा माझ्या घरात यांनी बॉम्ब फोडलाय तसा त्यांच्या घरात एक बॉम्ब तयार होतोय आणि तोही फुटण्यास सज्ज झालेला आहे. त्यामुळे त्यांनी मतदारसंघाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या स्वतःच्या उत्कर्षासाठी मला मतदान करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे त्यांच्या भावनांच्या आणि त्यांच्या मतदान करण्याच्या पाठीमागच्या असलेल्या इच्छा आकांक्षांची पूर्तता करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घ्यावी, अशा पद्धतीचं पत्रकार परिषदेमध्ये मी आत्ता नवीन झालेल्या आमदारांना सूचित केलेलं आहे, हे सुद्धा या व्हिडिओच्या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या भेटीला मी येतोय, तुम्ही काळजी करू नका. जरी मी पराभूत झालेलो असलो तर पुन्हा एकदा सांगतो, अर्ध्या रात्री तुमच्यासाठी तयार आहे आणि तुमचं हित हे माझ्या राजकारणापेक्षाही जास्त महत्वाचं मला वाटतंय, म्हणूनच मी ते आव्हान नवीन आमदारांना केलेलं आहे. धन्यवाद. येतो भेटीला, भेटूया.